हाय हॅलो फ्रेंड्स, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही महालक्ष्मीचं डेकोरेशन आणि पूजाला लागणारे साहित्य आणि आम्ही कसं करतोय ते सगळं या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर हॅलो, आता मी हे बॅकग्राऊंड तयार करण्यासाठी पहिलं तर आम्ही साड्या घेतल्या होत्या. साड्या घेतल्यानंतर आम्ही पूर्ण बॅकग्राऊंडला साड्या टाकल्या आणि त्याला पेनाने पूर्ण झाकून घेतलं. श्री उठली. श्री ॲक्च्युली दुपारचं झोपते, तर झोपले असल्यामुळं मी पूर्ण ते बॅकग्राऊंडचं काम केलं. अशा प्रकारे फुलं वगैरे टाकून घेतले आणि काय आयडिया करावी तर बाजूने साडीचं एक प्रकारे असं हे करून टाकलं होतं. त्याच्यानंतर वरती बॅकग्राऊंडसाठी साडीच घेतली होती. त्याच्यानंतर हे अशा प्रकारे आमचं डेकोरेशनचं पूर्ण झालं होतं. त्याच्यानंतर महालक्ष्मीचं आगमन कसं होतं, तर दिंडीमध्ये आपण गहू घेतो, दोन मुकुटं असतात, त्याच्यावर आम्ही ब्लाऊज पीस वगैरे टाकतो. टाकल्यानंतर ते आजूबाजूच्या जास्तीत जास्त करून सुवासिनी येतात. परत त्यांची पूजा केली जाते, आरती केली जाते. त्यामध्ये गणपतीची आरती आणि महिषासुरमर्दिनी देवीची आरती, अशा प्रकारे दोन आरत्या केल्या जातात. नंतर पूजा केली. पूजा झाल्यानंतर बायकांनी पण पूजा केली. हळदी कुंकू सगळ्यांना लावलं. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्यांच्या पाया वगैरे पडून झाल्यानंतर महालक्ष्मीचे आगमन करण्यासाठी पहिल्यांदाच मी हे आगमनाचं हे सगळं चालू होतं. कुंकाचा हात जोडवला.
आल्या का लक्ष्मीबाई?
त्यानंतर त्यात बोलावं लागतं. म्हणजे पहिली बाई बोलते की आल्या का लक्ष्मी, आल्या का बाया. मग दुसरी बोलते बाई की कशाच्या पाया. परत ते बोलायचं की लेकरांच्या पायी, गुराढोरांच्या पायी. अशाच पद्धतीने दोन्ही पाळी जातात आपण महालक्ष्मीचं आगमन करतो. तर ते लक्ष्मीचं आगमन करताना माझा जाऊचा छोटा मुलगा वाजवत होता. तर अशा प्रकारचं आमचं डेकोरेशन कंप्लीट झालं होतं आणि महालक्ष्मीचं आमचं साडी वेअर करून झाली. तर कशी साडी वेअर केली आणि कशी दिसते ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्वेलरी वगैरे नथ सगळं म्हणजे सगळं किती छान दिसतंय ना.
आमच्या नवऱ्याला असलं येडं नाही ते बाया, तुला नवरा लय हे आहे.
आणि तुम्हाला पण आवडलं का हे पण नक्की सांगा. डेकोरेशन बघा, लाईटिंग वगैरे कसं, माळ वगैरे कसं केलंय नक्की सांगा.
काय झालं? काय झालं?
मी, माझे मिस्टर आणि आमच्या घरचे सगळे मिळून करतो.
कोण आहे? सामान ते आहे का? दोन्ही तेजस आहे.
आणि माझ्या तिन्ही जावा सगळे मिळून मिसळून आम्ही ही साडी वेअर केलेली आहे.
परत पायऱ्या केल्या म्हणजे आपलं बाकीचं ठेवायला येतं.
कशी दिसते ते नक्की सांगा.
कशाची?
आणि विथ नैवेद्य म्हणून आहे ना आज शेपूची भाजी आणि भाकर दिली जाते.
होय.
तर आम्ही शेपूची भाजी आणि भाकर केली होती.
असलं नारळ चांगलं दिसतं हिरवं. ते पांढरं नाही चांगलं दिसत.
आणि कलश ठेवायच्या अगोदर पहिलं असं स्वास्तिक काढून घेतात. तर दोन्ही साईडला मी असं स्वास्तिक काढून घेतलं.
ए.
स्वास्तिक दोन्ही साईडला म्हणजे देवीच्या पुढे काढून घेतलं. विथ मध्ये गणपती पण ठेवतो. तर गणपती ठेवण्यापूर्वी तिथे पण स्वास्तिक काढून घ्यायचं. असं छानपैकी स्वस्तिक काढून घेतल्यानंतर पुढे पायऱ्यांचं आम्ही डेकोरेशन केलं. जसे की फळं ठेवतो, करंजी, लाडू, चकल्या असे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सगळे घरीच बनवलं होतं आणि अशा प्रकारे आम्ही सगळं वेअर करून ठेवलं होतं. तर डेकोरेशनसाठी आम्ही फळे वगैरे हे ते सगळं ठेवलं. विथ आमचं फ्लावर्स, परत चिनीमातीचे काही खेळणी वगैरे ते पण ठेवले होते. म्हणजे सगळं संपूर्ण आमचं असं हे सेटअप बसला. कसं वाटलं हे तुम्ही मला नक्की सांगा. विथ आता फक्त एकच कमी वाटू लागली होती, ते म्हणजे लायटिंग.
ते
तर सगळीकडे लायटिंग झाली होती, पण खालच्या साईडला आम्हाला लायटिंग लावायची होती.
किल्ल्यावरचं तुम्ही आणलेले सैनिक. एकाला संख्येची एक आहे, दोघांची नावं टाकून आणले.
तर परत माझे मिस्टर गावातलं लायटिंग वगैरे आणलं.
ते नको रे, त्याचा कलर गेलाय. ते पायातल्या पिशवीत इकडं गुंडाळून त्या पिशव्यानंतर सगळं सामान
बसवायला लागलो. लायटिंगचा असा सेटअप बसवला आणि आता बघू शकता तुम्ही कसं दिसतंय आमचा महालक्ष्मीचा सेटअप. नक्की सांगा आम्हाला. आणि कसं कसं बनवलं आम्ही डेकोरेशन विथ सगळं कसं दिसतंय, किती छान झालंय ना, खूप भारी वाटलं आम्हाला.
वर्षी 8 दिवस आधी तयार करायची आपण नाही झाला ऐन टायमाला
आजचा दिवस कसा गेला ते आम्हालाच कळलं नाही. Thank you.